पप्पा, उद्या एक मे आहे, महाराष्ट्र दिन.
हा बेटा. हम्म.
तर संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि ह्यात बाबासाहेबांचं योगदान याविषयी आम्हाला काही सांगा ना.
हम्म. ओके, खूप महत्वाचा प्रश्न विचारलास बेटा. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु लोकांना हे माहीत नाही की एकोणीसशे अडोतीस पासून ते एकोणीसशे साठ पर्यंत हा लढा तब्बल बावीस वर्षांचा हा लढा आहे. एकशे सहा हुतात्मे हुतात्म्यांचं बलिदान या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झालेलं आहे. आणि बेटा तुला सांगतो की यामध्ये डाव्या चळवळीचे कार्यकर्ते, शोषित, वंचित, कष्टकरी, गिरणी कामगार या सगळ्यांचा हा लढा होता. आणि त्यावेळी तुला असं सांगतो की कॉम्रेड डांगे असतील, एस एम जोशी असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील. एक मध्यंतरी एक खूप चांगला व्हिडिओ प्रबोधनकार ठाकरेंच्या संदर्भामध्ये शिवसेना प-, प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आलेला होता की मा-, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान काय या विषयासंदर्भात त्यांनी म्हटलेलं होतं की प्रबोधनकार ठाकरेंच्या विनंतीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली प्रबोधनकार ठाकरेंनी आणि तुम्ही सुद्धा या चळवळीमध्ये यायला पाहिजे. परंतु मग बाबासाहेब नुसते आले नाही, तर त्यांचा जो पक्ष होता शेड्यूल कास्ट फेडरेशन, या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रचंड मोठा मोर्चा मुंबईमध्ये, अ, काढण्यात आला. यामध्ये एस एम जोशी, प्रबोधनकार ठाकरे, अ, त्याच्यानंतर अन-, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अमर शेख, गव्हाणकर असे कितीतरी न-, नामवंत मंडळी या सगळ्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये होतं. आणि तुला एक गंमत सांगतो मुंबईची. मुंबईला सोन्याचे अंडे देणारी कोंबडी म्हणून ओळखलं जायचं. गुजरात्यांचा यावर डोळा होता. आणि अगदी तू इतिहासामध्ये जर बघितलंस मुंबईच्या, तर राणी लक्ष्मीबाईच्या ताब्यात ही मुंबई होती. पुढे ती पोर्तुगीजांनी भाड्यावर मुंबई घेतली. आणि तुला गंमत वाटेल की, अं, ब्रिटिश, अं, ब्रिटिशांचं राज्य त्या काळी सुरू झालं आणि, अं, तो दुसरा चार्ल्स जो होता ना, त्याच्या राणीला मुंबई ही हुंड्यामध्ये भेट दिली. पण बाबासाहेब मुंबईच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रीयनांचा हक्क सांगताना बाबासाहेब म्हणतात, गुजरातवर गुजरात्यांचा अधिकार आहे, मद्रासवर तमिळींचा अधिकार आहे. त्यानंतर, अ, हे सगळे वेगवेगळ्या स्टेटची बाबासाहेब माहिती घेतात आणि केवळ पंधरा टक्के लोकसंख्या असलेल्या गुजरात्यांची मुंबई होऊ शकत नाही. बहुभाषिक मराठी लोकांची ही मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्रालाच मिळाली पाहिजे, अशी ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आहे, ज्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कामगिरीचं खूप मोठं योगदान या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आहे. लक्षात आलं तुझ्या?